आम्रपाली बुध्द विहार समितीच्या वतीने क्रांती सुर्य महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती साजरी. शेगाव शहरात आम्रपाली बुध्द विहार समिती तथा आम्रपाली गृहनिर्माण संस्थेच्या वतीने क्रांती सुर्य महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आम्रपाली बुध्द विहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर व समाजभूषण नितीनभाऊ शेगोकार यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य ज्योतीबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित केले. तसेच बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी शेगाव शहरातील समाजभूषण नितीनभाऊ शेगोकार, बोधाचार्य हरीश अजने, विनायक गवई, सुनील गवई, नगरपालिकेचे आकाश इंगळे, संजय साबळे, बी डी सिरसाट, सिद्धार्थ गवई, बलवंत शेगावकर, पी डी शेगोकार, सेवानिवृत्ती सिटी I S E Shegaonkar, सेवानिवृत्ती D Y S P Janardan Shegaonkar, T M Tayde, Surwale समाज सेविका पुणकेताई यांच्यासह समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.